महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे जयप्रकाशजी दांडेगावकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत वसमत विधानसभेतील डिग्रस बुद्रुक येथील माजी सरपंच रामरावजी दळवी यांनी या पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला आहे. याप्रसंगी माजी सहकार मंत्री जयप्रकाशजी दांडेगावकर यांनी त्यांचा सन्मान केला आहे. याप्रसंगी संपूर्ण कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही
आज या ठिकाणी आमचे नेते आदरणीय जयप्रकाशजी दांडेगावकर साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून वसमत आमच्या सरपंच संघटनेचे अध्यक्ष, दिग्रसचे माजी सरपंच रामरावजी नागराव दळवी यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. आज त्यांचा सर्व कार्यकर्त्यासमवेत जे काही वसमत तालुक्यातील बहुतांश सरपंच असतील, उपसरपंच असतील, या सर्वांनी येणाऱ्या निवडणुकीमध्ये दांडेगावकर साहेबांसोबत राहून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाला बळकटी देण्याचं काम आम्ही सर्वजणांच्या माध्यमातून करणार आहोत.